Hi everyone, good morning. तर हा व्हिडिओ जो आहे तो संडेचा आहे. संडेची मॉर्निंग अशी छान मस्त दिसत होती. आम्ही मॉर्निंग वॉकला जातो ना संडेला, म्हणजे रोजच जातो, पण खूप भारी वाटतं, खूप फ्रेश वाटतं. पण त्याच्यानंतर घरी आल्यावर एवढा गोंधळ होतो ना की विचारूच नका. म्हणजे संडे असला ना की सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश असते, म्हणजे सगळ्यांच्याच घरात असं असेल मला वाटतं. रोज जे असतं ना भाजी चपाती ते व्यवस्थित सगळे खातात, पण संडेला त्यांना ते खायचं नसतं अजिबात. म्हणजे आता बघा, प्रत्युषला दहीवडा खायचा होता, त्याच्या पप्पांना उत्तप्पा खायचा होता आणि मला ना उत्तप्पा असा मस्त तिखट तिखट जास्त जो आहे तो आवडतो, म्हणून माझ्यासाठी वरतून कांदा मसाला जो आहे तो टाकून मस्त असा छान उत्तप्पा बनवलेला. तर संडेला सकाळी सकाळी छान दहीवडा, खोबऱ्याची चटणी आणि उत्तप्पा. सांबार करायच्या भानगडीत अजिबात पडलं नाही, कारण चालून आलं ना की खूप जास्त भूक लागते आणि उशीर पण होतो. त्याच्यामुळे मी सांबार काही अजिबात बनवलं नव्हतं. आणि मी माझी कामं करते तोपर्यंत या दोघांनासुद्धा कामाला लावलेलं. आता घर सगळ्यांचं आहे म्हणल्यावर सगळ्यांनीच कामं केली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे छोटी मोठी का होईना मदत केली पाहिजे. आणि ते हे दोघं करत असतात. फ्रीज आवरायला लावलेला, कारण फ्रीजमध्ये खूप मेस झालेला म्हणून. त्याच्यानंतर आम्ही निघालो आमच्या कामाला, म्हणजे घरातली सगळी कामं वगैरे आवरली मी. आणि त्याच्यानंतर पाणीपुरीचं सामान जे आहे रिस्टॉक करायचं असतं दर संडेला, ते आणायला चाललेलो. पण त्याच्या आधी ना धायरीमध्ये ना महाराजांचा छान असा खूप मस्त प्रशस्त जे आहे स्टॅच्यू उभा म्हणजे झालेला आहे त्याचं. तर बऱ्याच दिवसांपासून आमचं चाललेलं की आपण बघायला जाऊयात जाऊयात, पण आज प्रत्युष पण होता सोबत, त्याच्यामुळे मग त्यालाही घेऊन गेलेलो. आणि त्याला असं बघायला खूप जास्त आवडतं, म्हणजे महाराजांचे गड असतील किंवा स्टॅच्यू असतील, मला वाटतं सगळ्याच लहान मुलांना त्याच्यात खूप जास्त इंटरेस्ट असतो. त्याच्यानंतर जे काम करायला आलेलो ते काम केलं, म्हणजे पाणीपुरीचं सामान जे आहे ते आठवडाभराचं एकदाच आम्ही घेऊन जात असतो, त्याच्यामुळे ते सामान घेतलं. आणि चला, असा होता आजचा minivlog. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.